छत्रपती Sambhajinagar च्या कुलस्वामिनी प्रतिष्ठाननं महिलांचं रक्षण करणारा बाप्पा साकारलाय. बाप्पाला या देखाव्यात हातात त्रिशूळ घेऊन महिला आणि मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचं मुंडकं छाटताना दाखवण्यात आलंय. इतकंच नाही तर इथे बाप्पा पोलीस, लष्कर जवान आणि नौदल अधिकाऱ्याच्या वेशातही दाखवण्यात आलाय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
देशभरात गणेश उत्सवाचा आनंद आहे. गणपतीच्या देखाव्यातनं वेगवेगळे सामाजिक संदेश देण्याचा एक प्रयत्न असतो आणि तोच प्रयत्न Sambhajinagar मध्ये सुद्धा साकारण्यात आलेला आहे. इथं Ganpati Bappa एका वेगळ्या रूपात दाखवण्यात आलेला आहे आणि हा Ganpati Bappa बसला आहे तो भारताच्या नकाशात भारताचं संरक्षण करायला हा बाप्पा इथं हातात त्रिशूळ घेऊन उभा आहे आणि खाली तिथे एक मुंडकं दिसतंय, राक्षसाचं मुंडकं. मुलींवर, महिलांवर जे अत्याचार करतात त्यांना दहशतवादी संबोधण्यात आलं आहे आणि त्यांचा बाप्पा शिरच्छेद करतो असं या देखाव्यातनं दाखवण्याचा हा प्रयत्न कुलस्वामिनी प्रतिष्ठानने केलाय. कुलस्वामी प्रतिष्ठान गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत आपल्यासोबत विलास कोरडे. मला सांगा, नक्की काय सांगण्याचा, काय संदेश देण्याचा तुमचा प्रयत्न आहे?
नमस्कार. कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळ गेली 12 वर्षापासून आम्ही इको फ्रेंडली, भव्य आणि दिव्य असा देखावा करत असतो. अगदी उत्सुकतेने यावर्षी आम्ही हा देखावा साजरा करण्याचा हाच एक हेतू होता की आत्ता सध्या अत्याचार, मुलीवर बलात्कार या सर्व घाण गोष्टी होत आहेत आणि या सर्व ह्या बाप्पाकडून आपल्याला आशीर्वाद मिळो आणि त्यांचा नायनाट हो, त्यांना या सर्व निर्बुद्ध माणसाला सुबुद्धी देव, हीच आमची हेतू होता आणि त्या हेतूतून आम्ही हा भारत गणेशा साजरा केलेला आहे.
कशा पद्धतीने हा सगळा बाप्पा साकारलाय, काय मटेरियल वापरलाय, कारण तुम्ही इको फ्रेंडली गणपती म्हणताय.
भारत गणेशा हा जो तुम्ही पाहता हा 30 फुटी उंच आहे. याला आम्हाला प्लायवूड जे आहेत लाकडी ते जवळपास 30 लागलेले आहेत, 4 बाय 8चे, आणि त्यामध्ये आम्ही पोती वापरलेली आहेत, घोंगडी वापरलेली आहेत आणि त्यामध्ये टेलरिंगचे जे कापड असतात ते कापड पण वापरलेले आहे आणि त्यापासून रंग वगैरे देऊन सुरेख असा आम्ही हा बाप्पाही केलेला आहे. आणि नेव्ही, मिलिटरी, पोलीस हे पण आम्ही ते कापड शिवून आणि त्यामध्ये कापूस वगैरे टाकून त्यांचाही रूप आम्ही साकारलेले आहे. त्यांना गणपतीचं रूप दिलेलं आहे की ते आम्हालाही गणपतीच्या रूपात सगळ्यांचं संरक्षण करतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
Zee 24 Taas.